घे आईचा घे, आईचा घे, आईचा घे, आईचा घे, आईचा घे. हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका. नाही, तांब आहे, तांब आहे, तांब आहे, तांब आहे. घे, खेच, खेचशील, खेचशील. कचका मार, कचका मार, कचका मार, कचका मार. कडक भावा, कडक.
कडक कडक, एक नंबर भावा, एक नंबर, एक नंबर. खेच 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 खेच. आरामात आरामात आरामात.
दादूसा लागलेला आहे. कडक कडक भावा. चला, कडक भावा, कडक. रितेश भाई आपला. हे काढ रे तू. ओके, आरामात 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 जरा. कडक कडक कडक. लोड नको जास्त. काय तू तिकडे आहे सागर, गॅप आण लवकर. ड्रॅग सोड लवकर. मोठा काय आहे?
भीती वाटतंय.
आरामात आरामात. इथं या खूप याच्यात राहा, याच्यात राहा. ओके, आले आहे. खतरनाक आहे, लाल ते लाल आहे.
लाल तांब आहे.
हा, हात दे, हात दे भावा. कडक कडक भावा, कडक फायनल. आराम आराम, थांब थांब, येईल ती. लाट लाटन लाटन येईल, लाटन येईल. हा पाचशा. खेच खेच. हलू नका, हलू नका, हलू नका.
कसली काम केली बघ.
इच्छी कुठली कुठली लाईन
घसली घसली याला घसली.
घसली.
मी नॉर्मल धरली, तुला जाऊ दे, डायरेक्ट कटकन आवाज आला.
शिट यार, बघा लाईन सुटलेली आहे ती आता नाही यायची ना परत. रितेश भाईचा मिस झालेला आहे. कसं वाटतंय भावा?
खतरनाक.
हा शी यार
लायटर हातान धरली ना डायरेक्ट, ती हल्ली ना फटकन डायरेक्ट उडली. लीडर लाईन भेट.
कवल्यात लाटा मस्त की बेट फिशिंग करतात. हा आहे आपला रितेश भाई, त्याची एक ताम गेलेली आहे आणि तो हसत आहे आता. कसं वाटतंय तुम्हाला?
ती गाडा थांब.
एकच मोठी काढा पण काढा. भावाला काढतो रॉड,
बोलायला लागले रात्री. लायटर घेशील?
घे घे
मोबाईल पकड. नाही नाही, मी फक्त वरती घेशील काय नाही आमचा काप दे मोठा.
चल ये पटकन.
राजू थांब थांब, काप घे ना पुन्हा आपला ना. मोठे गोबी
मोठे मोठे. हा तू पुढे जाऊ,
एक काम कर ना, आमचा काप घे ना.
तू इकडे जा ना, व्हिडिओ कुठे जरा. आता काढू जाऊन जाऊ, लाटव घे लाटव घे.
हे कर चल, हे जवळ भीती नाही. फिंगर मार, फिंगर मार.
नाही तांब आहे तांब आहे तांब आहे तांब आहे. घे खेच खेचशील खेचशील. आराम आरामात.
मस्त आहे चल.
कडक वा कडक, मस्त साईज आहे. कडक कडक भावा कडक. या त्याची देस. कडक
पकड भाई,
कडक साईज असं सर
तर सोडलं तरी काहीतरी नाही लागल तर.
बस आता काही नाही. कडक साईज आरामात. दादूस ऑन फायर. चला भावाला लागलेले आहे, बघू शकता. कडक भावा कडक. दुसरी काय इकडे दाखव,
तांडव तांडव
इकडे इकडे बघ. सेकंड काय काय कडक कडक.
बेलाम लाव, बेलाम फुल बेलाम कर, बंद कर.
बघू शकता
बसलाय.
काय खाली आहे. खेळव झाला
ढील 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 ढील.
मोठा आहे, घेतलेला पुरा. मग हेकडूच आहे काय?
काय झाला मिलन? बसलाय बसलाय.
कधी निघतंय तो आता? दे सिस्का जरा.
पाहिजे ना ओके.
मारलेले.
हा मारणार मोठा आहे,
लीडर लाईन कंची आहे? तांबा काय एकरो आहे?
काय माहिती काय.
मोठा आहे पण वाकवला कसला राड. मग खाली कोण जाईल तिथं?
लाईव्ह आहे.
निघा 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 निघला निघला वर. हे तोडला, मशीन तोडली, मशीन तुटली बघ.
मशीन तोडली.
नाही ना झाली. कडक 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 बाबा कडक काढतस. आरामात जा, आरामात जा, आरामात हलू ना दिशा. चल दिला. ओके आरामात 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 जा. सोडू आरामात जा सागर, हलू नका बघतो तू.
कडक कडक.
इकडे
लाईटर लाईटर माझा हात धर, कोणता हात धर.
आरामात आरामात घे, आरामात घे. ए, हात धर लाईटर. सागर आरामात.
सागर
लाईन धर, लाईन धर, लाईन धर,
लाईन धर, लाईन धर, लाईन धर.
नको, लाईन धर, लाईन.
थांबता येईल तो आला. हा कडक बाबा कडक. आरामात सागर.
घाल घाल, लागला गॅप.
हा नाही नाही
घाबरीन घाल, घाबरीन
ए तुटलो तो. गल निघाल, गल निघाल.
घाबरीन घाल, घाबरीन
टाक.
मार, खचका मार, खचका मार.
कचका कचका मार, कचका मार, कचका मार. कडक कडक. आत्मा वरती का पहिले, वरती का? कडक भाव चल. कडक कडक मस्त आहे साईज. असं चालला आता.
एक नंबर गेम झाली.
कडक भावा कडक.
रील दाखव ना, रील दाखव ना. रीलची अवस्था काय गेली.
रीलची बघा अवस्था काय केले, तोडून गेलेला आहे. किती किलोचा असेल दादा? बघ बघ, असं धर, असं धर. कसला हाय बघतो.
तीन झाले ना?
बाईट पण खरं हे आपलं
कडक आहे.
Comeback king,
ठीक आहे, लाईव्ह आहे. एक नंबर गेम कडक.
comeback king
live live आहे.
हा
लाईव्ह
live bait.
हा माकली आहे.
माकली माकली करती
माकले माकले
नाही, लाईव्ह बेट आहे.
कामाला येईल. लाईव्ह भेटत
काय हाय
मग माकल्या आहेत त्या.
भरली तोंडांची.
तोंडांची बघली मग तिथे टाक, हुक हुक टाकला तो.
हे भरला, डोका भरला.
मग माकल्या पण आहे.
माकलं बघ त्या खात्यान तरी कधीपासून खाते काय माहिती.
दाखव.
कधी खाले नाही.
हे जिवंत आहेत का त्या माकल्या का?
माकले कर पहिले ओके होईल.
हा मागला कसा हुक घेतो. जिवंत मागला कला कसला खाले ना.
हा त्या माकल्या काय हे घे वरती घे.
बेटला लागला हे करून त्यांनी माकल्या बघा किती खाल्ल्या.
आणि माकला किती किती झाले.
दोन तीन माकल्या तर खाल्ल्या त्यांनी, अजून आहेत त्याच्या तोंडात. साईज बघा असली जबरदस्त एकदम.
मिलन भाई ऑन फायर.
भाई ऑन फायर कडक.
मिलन काय दादा उभी नाही.
मिलनचा
लाईव्ह वेटचा गेम होता यंग म्हणून यंगच बोलू येऊन दे.
कडक भावा कडक. तीन काढलंच नाही, एक शिंगाला काढ आरामात.
यो यो दानक्या काम.
कामच होईल. अहो काय इकडे इकडे
ए
इकडे गेलं.
ए नेव तिकडं, चल मग
सेटअप काढ, सेटअप काढ, गल काढ, गल काढ, पकड असं.
बल काढ फक्त पकड देत ना मी.
दादा एकदम फिट झाला होता, टेन्शनच नव्हता.
नाही निघलेला, निघलेला हुकअप.
पण लाईन कशी होती ना ही पण लाईन बघ किती कसली.
लाईन तर मग ते हे घेतलं.
पण लीडर पण एवढी हे नव्हती.
ती बरी लाट आणि मोठी. बघा काढताना कशी अवस्था होते, पकडीने काढायला लागतंय. थांब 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 काढ,
लाईव्ह वेट बादशाह मिलन कोहली.
थांब थांब मी काढतो.
कोंकण्या वाटला म्हणजे माग हा मोठी लाईन इथं
कडक बाबा घे.
समोर नाही रे.
माकला काढू का बाहेर? अ हलविलो काढताना सोडूया, काढ तू. काट बसला लय खाल्या
किती खाल्लं तरी
अरे पडली पण हो एवढी मोठी पडली पण तोंडाच्या याचे.
त्याच्या तोंडांची ना. हा म्हणजे जेवला वाटतंय सगळा.
उलटा कर मारायला
काटा मारलो, काट
तिकडे घे, तिकडे मध्ये घे.
निघल काय याला उगाड तोंड,
भरली
दाबला फक्त त्यांनी.
दाबलं नाही तोंड. हे नको इथं नको मस्ती, चल तिकडे चावचं पागला बिल्ला. करण वाळ करायला भेटलेला हेकरू बघा काढतोय कसा आता काढ.
इकडे मिलन
माकल्या खाले ना त्यांनी.
बसला होता डायरेक्ट.
सागर आला बाबा.
कडक भावा कडक.
रेकॉर्ड आहे पाच किलोचा, साडेपाच किलोचा इकडून माझ्या नावावर.
रेक काय चल लागलाय भावाला, लागलाय.
गेला
काय तू करतस?
ये बघ बेलाम बघ,
जाम घुसून मारायचं नाही.
परत एकदा बेलाम.
मोठा होता.
बऱ्यापैकी होता बेलाम डायरेक्ट हातान माझ्या.
टक टक बारकाच वाटत.
चला लागलेला आहे.
मोती राय काय एक तो
काय एक रू आहे, बारकाच आहे.
मोठा पाहिजे.
Blue line
काय लागलाय?
blue line grouper
काय सवली नवीन प्रकारचा ग्रुप लागलेला आहे. Blue line. हा
काय होतं?
एक नंबर.
अशीच काढू ना, वन वर करू का वाईड अँगल?
भाव्याला लागलाय ब्लू फिन ग्रुपर. जबरदस्त भाव्या, मस्त कॅच. पहिली कॅच भाव्याची आपल्या काशा खडकावर.
काशा
बघू शकताय तुम्ही, छान.
तर परतीला निघालेलो आहे. चला आता जाऊया घरी. हे बघा किती रिस्की आहे, बघू शकता. हा मिलर ते भले मोठे काढलेले आहेत. चला रिस्की आहे इथं. क्लिप मारिलो मिलर. मग काय झालं या? अरे आरामात आरामात या, काय करतोस या? अरे काय पण चल, तू काय करायचंस या?
काय अडकलंय? चला पुन्हा तू तुझं सामान घे.
मिरान पाण्याशी आहे.
चला
तो बेट घेतला ना,
हम्म.
बेट घेतला नाही? कुठला?
बेट छोट तो बेट, आणि अजून बेट होता तो बा वरती.
छोटा घेतला घेतला घेतलाय. चला जामच पाणी आहे.
पडल पडल मिलन.
चला परतीचा प्रवास बघू किती स्ट्रगल आहे.
लोकांना मच्छी पकडणं खूप इझी वाटतंय.
हा पण तसं नसतं काय,
हा
ते त्या दगडावर जावं लागेल नाही?
इकडे इकडे
पंख्या खाली येऊ.
चालू त्याच्या
स्लिप मारतो चप्पल पण.
मोबाईल पाणी होईल. मोबाईल भिजल.
मोबाईल विजाचा.
नाही करते आलो
ओके ओके. त्या आईला तर ताप वाट लागल. इथं लागल का बोट?
जमते लायटर वर आहे
अरे अरे हलू नको. इथं इथंच घे आता, घे आलाच घे.
ते नाही पुढे जावं लागेल थोडा.
का नक्की माती आहे काय?
ते माती आहे मोठा लायटरला
पवाला काही नाही पाहू मोबाईल
मोबाईल लागतील
एखादा गेला बस.
थांबल अंग.
थांबल काय?
इकडे इकडे येईन ना, इकडे इकडे दगड आहे.
नाही.
मग सांगतो यावला
आता भिजल मोबाईल मग शंभर टक्के.
मोबाईल भिजून सगळंच पण
नाही नाही वाटते नाही,
क्लिक मारतो.
स्लिप मारते हो.
अडवून ठेवायचा सामान टाकायचा आणि अडवून धरायचा.
ती रशी घे पहिले, रशी घे.
थोडी आहे
आया आया जाऊ.
ए नको यांना लावू.
जामच पाणी त्यामुळे चढता आलं नाही, दुसरे जायला लागेल. हे बघता आमचे गडी भिजलेले आहेत.
मगारी मगारी
चल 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 मोबाईल भिजल चल सागर.
मोबाईल भिजल. हे बघता आमचे गडी भिजलेले आहेत.
हे लाईटरची करामती.
काय गरज आहे इकडे याची? चल इकडे आई सटाक्षी चल, नको चल, रिक्स नको घेऊ चल. पूर्ण वालू गेले. आरामात आरामात धरतो तरी. चला परत वरती, चला वरती. इकडचीच या पाहिजे, इकडचीच या. सगळी वालू गेले. चल
टकलशी पाठी धर मला.
थांब थांब, रॉडर
धर धर धर.
थांब थांब, चल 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 चल, मग वाच आला एक त्याला घे.
चल चला घे. हम्म रोड धर रोड धर.
बेकार ट्रॅकिंग चालू इथं. ही बघा कशी चालू आहे बघा स्ट्रगल. मिलन कसं आहे, कसं येणार तू?
जरी उतरून गेलं. हे लायटर धर ये.
झोप जरा आरामात तू.
अबे सगळं
इंग्लिश रॉड आहे तो सर.
जाम मेहनत करायला लागली लायटर. हे कोण घे.
आणि काशा फायनली सोडलेला आहे. बघा किती स्ट्रगल केलंय पाण्यात पोहत येऊन. हे बघा कसं पाण्यात उतरून कसं वाटतंय.
एक नंबर टँगो चार
सेम र बेकार.
सेम.
हॅलो गाईस, आता पटकन प्रवास चालू केलेला आहे. बघू शकता
चाललो आता घरा.
घरी चाललेलो आहे.
आई घातली सकाळची
सकाळी थोडा झाला प्रॉब्लेम,
प्रॉब्लेम झाला
औंधाचा सुचली.
दिवा लावून आलेलो घरी.
भाऊजाचा पाच किलोची तांब गेलेली आहे.
तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल.
व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल तुम्हाला.
आणि फोन पण केला माझा.
काय केला
फोन पण खराब झालं. टोटल लॉस आहे आज तुमचं.
टोटल लॉस आहे. तर चॅनल कोण नवीन असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा.
ऐसा रवाचा तुम्ही ऐसा रवला.
चॅनल कोण नवीन असेल तर काय करा,
सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
शंभर टक्के बाबा.
माझी ताम कशी गेली.
चला.